मुंबईतील जुन्या आणि प्रदूषणाचं कारण ठरणाऱ्या गाड्यांची विल्हेवाट लावण्यासाठी नवीन भंगार यार्डची निर्मिती करण्याचा निर्णय मुंबई महानगरपालिकेनं घेतला आहे. या भंगार यार्डसाठी ऐरोली जकात नाक्याची जागा मुंबई महापालिकेनं जवळपास निश्चित केली आहे. येत्या 1 ते 1.5 महिन्यात इच्छुक कंपन्यांकडून प्रस्ताव मागवण्यात येणार असून दरवर्षी सुमारे 50,000 वाहने या नव्या भंगार यार्डात मोडीत काढणं शक्य होणार आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील हे पहिलंच मोठं भंगार यार्ड असणार आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी.
मी सध्या ऐरोली जकातनाका या ठिकाणी आहे, ज्या ठिकाणी महाराष्ट्रातलं सर्वात मोठं भंगार यार्ड करण्याचा निर्णय जो आहे तो मुंबई महानगरपालिकेने घेतलेला आहे. मुंबईतील जुन्या आणि प्रदूषणकारी गाड्यांची विल्हेवाट लावण्यासाठी नवीन भंगार यार्ड म्हणजे तो विकसित करण्याचा निर्णय जो आहे तो मुंबई महापालिकेने घेतलेला आहे. या भंगार यार्डसाठी ऐरोलीतील हा जो जकातनाक्याची जी जागा आहे ती मुंबई महापालिकेने जवळपास निश्चित केलेली आहे. 1 ते 1.5 महिन्यात इच्छुक कंपन्यांकडनं रुची प्रस्ताव जो आहे तो मागवण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती मुंबई महापालिकेच्या वतीने देण्यात आलेली आहे. दरवर्षी सुमारे 50,000 वाहने या नव्या भंगार यार्ड द्वारे जे आहे ते मोडीत काढता येणं शक्य होणार आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील हे सर्वात मोठं भंगार यार्ड जे आहे हे असणार आहे. त्यामुळे रस्त्यावरती रस्त्याच्या कडेला वर्षानुवर्ष उभ्या असलेल्या ज्या काही वाहनं आहेत त्याचा अडथळा जो आहे तो वाहतुकीला मोठ्या प्रमाणात होत होता. त्याचप्रमाणे ज्या काही भंगारातल्या ज्या गाड्या आहेत त्या नेमका ठेवायचा कुठं असा प्रश्न जो आहे तो मोठा उद्भवत होता. त्यामुळे समस्या भविष्य काळात सुटताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन संदीप भारतीसह निकेश शार्दूल, pudhari news, Airoli.